सर, मी Vinod Nathe, भूमिपुत्र फाउंडेशन. तर मी महाराष्ट्रभर भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये लढत असतो. शोषित, पीडित, अन्यायग्रस्तांना आम्ही मदत करतो. तर सत्तावीस तारखेला जे इथं पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये जितेंद्र भावे आणि त्यांचे सहकारी गेले, त्यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. सर, जर असं होत राहिलं म्हणजे प्रत्येक घटनेमध्ये बोललेल्या शब्दांमध्ये आपण मोटिव्ह, त्याचा उद्देश, हेतू आपण पाहिला पाहिजे. जर त्यांचा तिथे जाऊन विनयभंग करण्याचा हेतू नव्हता. मी आता भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून आता या सरकारवाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आव्हाड साहेबांना आता निवेदन दिले. निवेदनाचा प्रमुख मुद्दा माझा आज हा होता की जेव्हा सरकारी कार्यालयामध्ये मी असेल किंवा जितेंद्र भावे असतील किंवा असे जे काही नागरिक जेव्हा सरकारी अधिकाऱ्याला जाऊन जाब विचारतात, त्याच्या कार्यालयामध्ये त्याने कर्तव्यामध्ये कसूर केला असेल, कुठे हलगर्जीपणा केला असेल, तर आपण त्याला जाब विचारतो. त्यावेळेस त्या खुर्चीशी आम्ही भांडत असतो, त्या पदाशी भांडत असतो. आमची तक्रार त्या खुर्चीबरोबर असते. ती महिला आहे की तो पुरुष आहे आम्ही ते बघत नाही. आणि आता दिनांक सत्तावीस तारखेला जितेंद्र भावे यांनी पशुवैद्यकीय कार्यालयामध्ये गेले आणि त्यांनी तेथील महिला अधिकाऱ्याला जाब विचारला आणि त्यांनी विनयभंगाच्या तक्रारीचा इथं तक्रार दिली, विनयभंगाच्या गुन्ह्याची. आणि मी पेपरला वाचलं की त्यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा, त्यांच्यावर आणि दोन महिला पण आहे आणि त्यांचे सहकारी, असं यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. जर हे असं जर होत राहिलं तर मग लोकशाही जिवंत राहील का? या देशाची जर एकशे चाळीस करोड जनता मालक आहे आणि अधिकारी आणि पुढारी जर ह्या जनतेचे सेवक आहे, जर समजा सेवकांनी जर असा सेवकाला जाऊन जाब विचारला आणि म्हणून ते जर असे खोटे गुन्हे दाखल करायला लागले तर मग लोकशाही अबाधित राहणार नाही. हे सगळं या कृती, या घटना लोकशाहीला बाधक आहे. म्हणून आज मी या ठिकाणी पोलीस निरीक्षक साहेबांकडे मी मागणी केली की सदर गुन्ह्याचा तपास सखोल होऊ द्या. म्हणजे त्याच्यामध्ये ते बोलताना उद्देश काय होता, हेतू काय होता. एखादी घटना आहे, आता आपण एखादी महिला आहे ट्रक खाली जाते म्हणून आपण तिचा हात धरतोय आणि एखादी महिला आहे तिची छेड काढायला हात धरतोय. अरे कृती हात धरायची सारखीच आहे, परंतु ती माझ्या डोक्यामध्ये उद्देश काय होता, तिला वाचवणं होता की तिची छेड काढणं होता. जर जितेंद्र भावेंचा त्या कार्यालयामध्ये जाऊन त्या महिलेचा छेड काढणं हा जर उद्देश नसेल आणि त्यांचा उद्देश जर तिथे फक्त त्यांनी कर्तव्यात कसूर केली म्हणून जाब विचारणे असेल आणि त्यांनी तो जाब विचारलाय म्हणून जर त्यांच्यावर असे विनयभंगाचे गुन्हे दाखल झाले तर मग हे मात्र लोकशाहीला बाधक आहे. म्हणून मी इथं त्यांना अर्जाने मी विनंती केली आहे की सदर गुन्ह्याची सखोल तपास होऊन तो गुन्हा बी समरी करा आणि बी समरी विथ प्रोसिक्युशन, म्हणजे जर एखादा अधिकारी, एखादी महिला असू द्या नाही तर तो पुरुष राहू द्या, जर तो खोट्यात शिरून जर खोटी तक्रार दाखल करत असेल तर तपासी अधिकाऱ्याला तपास करून आणि त्यांच्यावर परत खोटी केस केली म्हणून गुन्हा दाखल करता येतो, तर ते सर्व तपास करण्याची मी या ठिकाणी मागणी केली. मी आताच जाऊन पोलीस आयुक्त साहेबांची पण भेट घेणार आहे या संबंधामध्ये आणि नंतर मुंबईला अधिवेशनामध्ये जाऊन गृहमंत्र्यांची पण भेट घेणार आहे आणि डी जी पी रश्मी शुक्ला मॅडमची पण मी भेट घेणार आहे. उद्देश एकच आहे की मग अशी लोकशाही अबाधित राहणार नाही. मी प्रश्न नुसता जितेंद्र भावेंचा नाही आहे, हा प्रश्न पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे सामाजिक काम करतात त्या सर्वांचा आहे. उद्या मग काही आहेच राहणार नाही, मग अधिकारी तर त्यांची मनमानी करतील. मग महिला सरपंच असतील, महिला ग्रामसेवक असतील, महिला तलाठी आहे, महिला तहसीलदार आहे, अरे या यांच्याशी आमचे कायम संबंध येतात, नागरिकांचे संबंध येतात. मग महिला आहे म्हणून जा विचारायचाच नाही. प्रत्येक महिला महिला असल्याचा गैरउपयोग करेल आणि असे खोटे गुन्हे दाखल होतील. मी महिलांना सुद्धा माझी एक विनंती आहे की तुमचं स्त्रीत्व हे तुम्हाला देव पण देतं. म्हणजे या पृथ्वीवर मानव निर्मितीच्या देवाच्या कार्यात तुम्ही थेट सहभागी आहे. एकविसाव्या शतकात विज्ञान युगात आपण मानवाचं नख बनू शकत नाही आणि तुमच्या पोटात माणूस तयार होतो. तुम्ही त्या स्त्रीत्वाचा बाजार मांडू नये. त्या कोणत्या महिला असू द्या, माझी बहीण असेल, माझी आई असेल, कुणी असेल, माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, जो उद्देश आहे, जो हेतू आहे तोच तपासा. आणि जर एखाद्या नीच नराधमाचा जर उद्देश माय माऊलीची छेड काढणं असेल तर त्याच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. आणि जर तो उद्देश नसेल तर अजिबात नाही झाले पाहिजे. आपली न्यायव्यवस्था कशावर अबाधित आहे? म्हणे शंभर अपराधी सुटले तर चालतील, परंतु निरपराध माणसाला शिक्षा होऊ नये. अरे बाबा, शंभर शंभर अपराधी असे सुटायला लागल्यावर म्हणून तो गुन्ह्यांचं प्रमाण वाढलं. उलट हे निरपराध माणसाला शिक्षा नकोच आहे, त्रास नकोच आहे, परंतु प्रत्येक आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, तरच या देशामध्ये लोकशाही अबाधित राहणार आहे. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.